हॅलो, नमस्कार, मी पुष्पा. आज थोडंसं इंट्रोडक्शन वेगळं आहे, कारण आजचा जो Vlog आहे तो पूर्णपणे वेगळा आहे. मागच्या वेळेस 5000 सबस्क्रायबर झाल्यावरती मी एक Q&A व्लॉगसाठी पोस्ट केली होती आणि त्या पोस्टच्या खाली खूप जास्त अशा नाही पण थोड्याफार तरी कॉमेंट्स आल्या होत्या. तर म्हटलं त्याच्या बाबतीत काहीच मी रिप्लाय केला नव्हता. तर आज म्हटलं की माझ्या सबस्क्रायबर्सला माझ्याबद्दल थोडंफार तरी माहिती हवं आहे, म्हणून आज मी तुमच्यासोबत माझं जे काही रुटीन आहे दुपारचं ते शेअर करत करत तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. म्हणजे तुमचे प्रश्न देखील क्लिअर होतील आणि बसून उत्तरं देण्यापेक्षा म्हटलं असं काम करत करत तुमच्यासोबत हा Vlog शेअर करावा. तर सुरुवात करूया माझ्या नावापासून. नाव तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. मला माझं नाव पर्सनली नाही आवडत, कारण एवढं ऑकवर्ड नाव आहे माझं, मला स्वतःला ते खूप ऑकवर्ड वाटतं. त्यानंतर माझं माहेर, मी प्रॉपर कोकणची आहे. रायगडमध्ये महाड म्हणून एक छोटंसं असं गाव आहे, तिथेच माझा जन्म झालेला आहे, तिथेच माझं सगळं शिक्षण झालेलं आहे. आणि माझं सासर तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. माझे सासू सासरे, दीर आणि जाऊ सगळे तिकडेच असतात. तिकडे आमचं मोठं घर आहे आणि आम्ही इथे आत्ता जॉबसाठी म्हणून, हजबंडच्या जॉबसाठी म्हणून आम्ही इकडे हैदराबादमध्ये शिफ्ट झालेलो आहे. म्हणजे आमचा काहीच प्लॅन नव्हता हैदराबादला कधी शिफ्ट व्हायचं, पण चांगली अपॉर्च्युनिटी आली, त्याच्यामुळे मग आम्ही हैदराबादमध्ये शिफ्ट झालो. तर हैदराबादमध्ये यायचं ते एकच रिझन होतं, जॉबसाठी. आणि जेव्हा मी पुण्यामध्ये होते ना तेव्हा मी जॉब करत होते. आरुष माझा लहान होता, पण माझे सासू सासरे सोबतच होते, त्याच्यामुळे मग मला जॉब करायला पॉसिबल होत होतं तिकडे. पण आता इकडे आल्यानंतर आणि 2 मुलांमध्ये जॉब करणं पॉसिबलच नाही आहे. तर यूट्यूबवरती यायचं ते एकच रिझन होतं की आता आपण हैदराबादमध्ये आलेलो आहे, इथे असं जसं पाहिजे तसं फ्रेंड सर्कल मिळेल की नाही याच ह्याच्यात होते. आणि माझी स्पृहा फक्त 2 महिन्यांची होती जेव्हा मी हैदराबादमध्ये शिफ्ट झाले, त्यामुळे मला जास्त बाहेर पडून फ्रेंड सर्कल बनवायला तितका टाईम नव्हता. त्यामुळे मग मी यूट्यूबचा ऑप्शन निवडला. आणि जेव्हा पण यूट्यूबवरती येते तेव्हा मला काही कमेंट्स येतात की तुम्ही पुण्याला होतात, काय जॉब करत होतात. तर आज मी तुम्हाला म्हणजे सगळ्याच प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती देणार आहे. तर जॉबच्या आधी माझं क्वालिफिकेशन काय आहे ते सांगते. मी जसं सांगितलं की मी माझं पूर्ण ब्रॉटअप सगळं काही कोकणचं आहे, महाडमध्ये, तर तिथेच माझं शिक्षण झालेलं आहे. तर माझं 10thपासूनच एकच स्वप्न होतं की मला इंजिनियरच बनायचं आहे आणि तसाच मी प्रयत्न केला. आणि मी तिथे जे एक ऑटोनॉमस कॉलेज होतं, जवळच होतं महाडपासून, तिथे माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, माझं bachelor of technology in civil engineering झालेलं आहे.
4 वर्ष इंजिनिअरिंगचे झाल्यानंतर तिथेच मी 3 वर्ष एक इंजिनिअरिंग कॉलेज होतं, तिथे मी प्रोफेसर म्हणून जॉबला लागले. 3 वर्ष मी लग्नाच्या आधी तिकडे जॉब केलेला आहे ॲज अ प्रोफेसर. त्यानंतर लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये आल्यानंतर एक 2 महिने ब्रेक घेतला आणि त्यानंतर तिकडे अप्लाय केलं. तर तिकडे जे DY Patil आकुर्डीचं जे कॉलेज आहे तिथे मी ॲज अ लेक्चरर म्हणून लागले, कारण माझं फक्त बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी कंप्लीट झालं होतं आणि मला डिग्री कॉलेजला लागायला माझं मास्टर्स कंप्लीट करायचं होतं. तर मी तिकडे जॉब करत करतच माझं मास्टर्स देखील कंप्लीट केलं. म्हणजे मी लग्नानंतर माझी जी पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री आहे ती कंप्लीट केली. त्यानंतर मी आरुषनंतर ब्रेक घेतला आणि त्यानंतर मग विचार केला की डिग्री कॉलेजला अप्लाय करायचं. तेव्हा जस्ट लॉकडाऊन झालं होतं आणि लॉकडाऊन झाल्यानंतर मग मी परत जेव्हा अप्लाय करायला गेले तेव्हा मग मी जे बालेवाडीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे तिथे मी लागले. मोजे कॉलेजला मग मी माझं म्हणजे जो असिस्टंट प्रोफेसरचा जो जॉब आहे तो मला मिळाला. मग तिकडे मी काही वर्ष जॉब केला आणि त्यानंतरच मग आम्ही इकडे हैदराबादमध्ये शिफ्ट झालो. तेव्हा मग मी स्पृहासाठी चान्स घेतला होता. म्हटलं आता हैदराबादला जायचं आणि 2 मुलांमध्ये जॉब पॉसिबल नव्हताच. म्हणजे मला हे फिक्स होतं की 2 मुलांमधून हैदराबादमध्ये, कारण मी मुलांना कधीच कुठे सोडलेलं नाही आहे, म्हणजे कुठेही नाही. त्यामुळे मग मला ते एक टेन्शन होतं की मला पॉसिबल नाही आहे की 2 मुलांना कुठेतरी सोडून जॉब करायचा. पण जेव्हा मुलं मोठी होतील तेव्हा नक्कीच मी परत अप्लाय करेन. आणि मग इकडे आल्यानंतर म्हणजे इकडे यायच्या आधीच मी विचार केला होता की काहीतरी करायचं आहे, कारण कधीच घरात बसून राहिलेले नाही आहे. मला किचनचं जे काही माझं आहे ते पहिल्यापासूनच शौक आहे. जॉब करत करत मी ह्या सगळ्या गोष्टी आधी देखील करत होते. तर ते मला पहिल्यापासून शौक होतं. त्याच्यामुळे मग मी विचार केला की आपण म्हणजे इकडे यायच्या आधीच मी यूट्यूबचा विचार केला होता की आपण यूट्यूबचा चॅनल स्टार्ट करायचा आहे. तर तिथे देखील मी कुकिंग न करता दुसरा काही विचार केलाच होता ऑलरेडी, कारण ज्या गोष्टीचा मला पहिल्यापासून इंटरेस्ट आहे त्याच गोष्टी यूट्यूबवरती शेअर करायचा हा विचार केला होता. तर अशा पद्धतीने यूट्यूबचं काहीच प्लॅन नव्हतं. मला इकडे येऊन मुलांना इकडे तिकडे कुठेही न सोडता जॉब करायचा होता आणि बिझी राहायचं होतं लाईफमध्ये. त्यामुळे मग मी यूट्यूबचा विचार केला. तर इकडे आल्यानंतर लगेचच मी चॅनल स्टार्ट केला होता. स्पृहा माझी तुम्हाला माहितीच आहे की 2 महिन्याची होती तेव्हा मी इकडे आले होते. त्यामुळे मी दुपारी जे काही जमेल ते शूट करायची आणि संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एडिटिंग करायची. मला यातलं काहीच माहिती नव्हतं की कसं एडिटिंग करायचं, काय करायचं.
पण ऑलरेडी मी कम्प्युटरवरती काम केलं होतं, त्याच्यामुळे थोडीफार आयडिया होती की कसं एडिटिंग वगैरे करायचं. पण पोस्ट करताना कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायचं हे काहीच माहिती नव्हतं. हे सगळं मी नंतरच शिकले थोडं थोडं करून. तर तेव्हा मी व्हिडिओ देखील खूप कमी टाकायचे, कारण इतका जास्त वेळ मिळत नव्हता. आरूचं देखील सगळं काही नवीन होतं इकडे आल्यानंतर, त्याचं स्कूलचं वगैरे सगळं बघून जसा वेळ मिळेल तसे मी व्हिडिओज बनवत होते. तर मी कधीच आयुष्यामध्ये विचार केला नव्हता की मी कधीतरी यूट्यूबवरती व्हिडिओज बनवेन, कारण एवढं पूर्ण लॉकडाऊन झालं. लॉकडाऊनच्या टायमाला मी हे काहीच केलं नाही, कारण तेव्हा माझा फोकस वेगळा होता. मला माझा जो जॉब आहे ना तो खूप आवडायचा. माझं जे प्रोफेशन होतं, जे म्हणजे एक टीचरचा टॅग होता ना, तो मला खूप आवडायचा. आणि मला 8-9 वर्ष झाली होती की मी म्हणजे माझं जे प्रोफेशन आहे ते बदललं नव्हतं. पुण्यामध्ये आल्यानंतर संदीप देखील बोलत होते सॉफ्टवेअरमध्ये जॉब करूया, पण माझा बिलकुल पण विचार नव्हता तो. कारण जर सॉफ्टवेअरमध्ये मी देखील गेली असती आणि ऑलरेडी हजबंड देखील सॉफ्टवेअरमध्ये, तर मुलांकडे कोणीच लक्ष दिलं नसतं, कारण तो जो जॉब आहे तो खूप हेक्टिक आहे. सो मला माझा जो टीचरचा जॉब होता तोच कंटिन्यू करायचा होता. जस्ट हैदराबादला यायचं फायनल झालं, त्याच्यामुळे मग मी यूट्यूबचं करिअर निवडलं. त्यानंतर हे जे करिअर आहे ना, याच्यामध्ये इन्कम जर म्हटलात तर खूप कमी आहे. म्हणजे जॉबच्या इन्कमपेक्षा यूट्यूबचं इन्कम काहीच नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल की यूट्यूबमधून भरपूर पैसा मिळतो आहे, तर तसं नाही आहे. ऑलमोस्ट ज्या गोष्टी आहेत त्या प्रमोशनल ज्या गोष्टी आहेत त्या भरपूर मिळतात. यूट्यूबकडून खूप कमी पैसे मिळतात. त्यामुळे मी पहिले म्हणजे इथे यूट्यूबवरती यायच्या आधी अर्निंगचा विचार केला नव्हता. जस्ट आपल्याला एक थोडंफार काहीतरी काम हवं आहे त्यासाठी म्हणून मी यूट्यूबचे व्हिडिओज शेअर करायला स्टार्ट केलं. तर असं म्हटलं तर यूट्यूबमध्ये इन्कम नाही आहे. त्यानंतर आता इंस्टाग्राममध्ये बऱ्यापैकी ग्रोथ आलेली आहे, त्याच्यामुळे तिथून जे प्रमोशन्स येतात तिथून आता थोडंफार अर्निंग होत आहे. तर पहिले तर मी यूट्यूब स्टार्ट केलं होतं आणि इंस्टाग्रामला मी असेच रँडम काहीतरी पोस्ट करायचे आणि त्यातून काही ज्या व्हिडिओज आहेत म्हणजे कॉन्टेंट जो आहे तो थोडासा युनिक वाटला, त्यामुळे तिथे यूट्यूबपेक्षा जास्त फॉलोवर झालेले आहेत. तर ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगते, आता तिथे माझे 19,000 फॉलोवर झालेले आहेत आणि आता आजच मे बी 20,000 फॉलोवर्स होऊन जातील. तर स्टार्ट केलं होतं यूट्यूबपासून, पण आत्ता मेन अर्निंग जी चालू आहे ती इंस्टाग्रामवरूनच चालू आहे. बऱ्यापैकी प्रमोशन्स येतात आणि प्रमोशनची अर्निंग बऱ्यापैकी येते. तर स्टार्ट केलं होतं यूट्यूबपासून, पण यूट्यूबमधून खूप जास्त अशी इन्कम नाही आहे. पण ठीक आहे, मला इथे व्लॉग्स शेअर करायला आवडतं, त्याच्यामुळे मी शेअर करते. मला तुमच्यासोबत बोलायला खूप आवडतं. तसं मला इंस्टाग्रामवरती 1 मिनिटच्या शॉर्टमध्ये, रीलमध्ये आपण काय बोलू शकतो ते एवढं मला खास नाही वाटलं. त्याच्यामुळे यूट्यूबच्या व्हिडिओज तर मी तुम्हा लोकांसाठी नक्की बनवणार आणि मला पर्सनली खूप आवडतं असे छान छान व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करायला. माझे काही ऑर्गनायझेशनच्या ज्या आयडियाज आहेत, हे जे सगळं मला आवडतं त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते, याचं मला पहिल्यापासूनच आवड आहे. आणि मी म्हटलं की चला ही जी आवड आहे ती आपण ॲज अ करिअर म्हणून निवडूया, म्हणून यूट्यूबचे व्हिडिओज मी स्टार्ट केले. तर एका ताईंनी कमेंट केली होती, पॉझिटिव्ह राहायचं रहस्य काय आहे? तर तसं काही नाही आहे ताई. मी जेव्हा माझा जॉब सोडून इकडे आले होते ना, तेव्हा मला खूप निगेटिव्ह वाटत होतं. म्हणजे मी आता लाईफमध्ये काही करू शकते की नाही हा मला खूप मोठा प्रश्न होता. तर असं नाही आहे मी नेहमी पॉझिटिव्ह राहते असं नाही आहे. कधीतरी निगेटिव्ह एनर्जी येते, कधीतरी असं खूप वाईट वाटतं आणि ते आपले सगळे मूड स्विंग्सच असतात. त्याच्यामुळे मी इग्नोर करते आणि परत पुढचा जो प्रवास आहे तो सुरुवात करते. खूप असं काही वेगळा नाही आहे, तुमच्यामधलीच एक आहे. तुमच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्याच माझ्या आवडीनिवडी आहेत आणि मला तसंच सिम्पल राहायला आवडतं. त्यानंतर प्रश्न आला, व्हिडिओ कुणाचे कॉपी करते? तर म्हणजे मला हे ना कधीतरी असं वाटतं की आपण काही चूक करतो आहे का, की व्हिडिओज बनवतो आहे अशा पद्धतीने बनवतो आहे. कारण कधीतरी मेसेजेस येतात की तुम्ही कॉपी करताय, तुम्ही असं करताय, तुम्ही तसं करताय. पण त्यांना मला एक विचारायचं आहे की तुम्ही म्हणजे यूट्यूबवरती असा कोणता कॉन्टेंट राहिला आहे का की जो यूट्यूबवरती नाही आहे? तर आता जे काही आहे ना ते सगळं काही यूट्यूबवरती आहे, त्याच्यामुळे नवीन काही शोधायचा असा विचार जरी केला ना तरी डोक्यामध्ये काहीच येणार नाही. त्यामुळे मी म्हणजे मला कुकिंग देखील मी स्टार्ट करू शकले असते, पण कुकिंगचं ऑलरेडी बरेच चॅनल आहेत. त्याच्यामधून म्हटलं की चला आपण ऑर्गनायझेशनवरती ज्या काही गोष्टी मला माहिती आहे, ज्या मला छान वाटतात, ज्या मला युजफुल वाटतात, त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही बघताय की मी महिन्यातून तुम्हाला माझ्या किचनमध्ये इतके बदल दिसतील. मला हे सारखं इकडे तिकडे करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मग मी हे करत असते. तर ही पहिल्यापासूनची माझी आवड आहे. तर त्यानंतर मॅरेजबद्दल काही प्रश्न आले होते, तर थोडंफार शेअर करेन. माझं लग्न 2015मध्ये झालेलं आहे आणि माझं लव आहे की अरेंज मॅरेज आहे. तर माझं अरेंज मॅरेज आहे, पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे, कारण माझे जे हजबंड आहेत ते खूप फ्रँक आहेत आणि मी पण तुम्हाला इथे सिरियस दिसते व्लॉग्समध्ये, पण आमच्या दोघांचं पण ते ट्युनिंग होतं. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटतं की आमचं लव्ह मॅरेज आहे, कारण आमचं जेव्हा लग्न झालं होतं त्याच्यानंतर देखील सगळ्यांना असंच वाटत होतं की आमचं लव्ह मॅरेज आहे, पण नाही, आमचं अरेंज मॅरेज आहे. आणि मेन म्हणजे ते मला खूप पॅम्पर करतात, कोणत्या गोष्टीचा रेस्ट्रिक्शन्स नाही आहेत की तुला काय करायचं आहे ते कर. मी जेव्हा फोर व्हीलर देखील शिकले होते ते मी फक्त त्यांच्यामुळे शिकलेली आहे, कारण मला असं वाटायचं की त्यांच्यावरती काही डिपेंडन्सी नको आहे.
त्याच्यामुळे मग मी फोर व्हीलरचं एक होतं की मला फोर व्हीलर देखील शिकायचीच आहे. आणि मेन म्हणजे जसं इंजिनिअरिंगचं होतं की मला इंजिनिअरिंगच करायची होती, तसंच मला फोर व्हीलर देखील शिकायची होती आणि मला फोर व्हीलर माझ्या हजबंडनीच शिकवलेली आहे. त्यानंतर माझं वय किती आहे ते मी सांगते. मी आत्ता 32 कंप्लीट होऊन 1 मेला माझा बर्थडे झाला, तर 33 एंटर केलेला आहे. तर माझ्या फेसवरून माझं वय म्हणजे तेवढं वाटतं का मला नक्की तुम्ही सांगा. आणि मला एवढेच प्रश्न होते, जास्त काही नाही. जितके प्रश्न होते त्याचे सगळ्यांची उत्तरं मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ज्यांचे प्रश्न आले होते त्यांनी व्हिडिओ बघितली की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी काही बोलणार नाही आहे की सबस्क्राईब करा वगैरे, कारण पर्सनल Vlog होता. ज्यांना इंटरेस्ट असतो ते नक्की बघतील, त्याच्यामुळे मी दुसरं काही बोलत नाही. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.